राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या झटपट ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाच्या बातम्या म्हणजे कापूस, कांदा, सोयाबीन बाजारभाव तसेच पीक विमा नुकसान भरपाई, कर्जमाफी संदर्भातील देखील महत्त्वाचे अपडेट आहेत. सर्व बातम्या पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे, त्यातली त्यात एक राजकारणातील एक अपडेट आहे. ठाकरे गटाला आणखीन एक धक्का, नांदेडमधील महत्त्वाच्या दोन शिलेदाराने साथ सोडली. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर ठाकरे गटातून साथ सोडल्याची माहिती. सोयाबीन उत्पादकांना चौसष्ट कोटींची प्रतीक्षा, बारा हजार उत्पादकांना एक हजाराचे अनुदान द्यावे अशी मागणी आहे. छप्पन कोटी पासष्ट लाख मिळाले, थकीत रक्कम देखील लवकर देण्याची मागणी होत आहे. शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर, अखेर पीक विमा अनुदान देखील वाटप सुरू झालेले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली असून आता रात्रीपर्यंत देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाटप हे आपल्याला पाहायला मिळू शकते. सध्या स्थितीला शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा होत असल्यामुळे शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंट करून एक लाईक करू शकता. शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा, कर्जमाफी कधी, थकीत कर्जाची नोटीस. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना लवकरात लवकर कर्जमाफी द्यावी अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे. पुढे काय निर्णय होतो, सरकार कधी निर्णय घेणार याकडे लक्ष. आरोग्य विम्यासारखे हवे पीक विम्याचे स्वरूप. केंद्र राज्य सरकारला पीक विमा योजनेत सुधारणा करायच्याच असतील तर मानवी आरोग्य विम्यासारखे पीक विमा योजनेचे स्वरूप ठरवायला काही हरकत नाहीये अशी मागणी. सहा लाख क्विंटलची खासगी खरेदी, चौथ्या दिवशी सीसीआयचे सर्व्हर ठप्प, सद्यस्थितीला खासगी कंपनी. तीन हजार पाचशे कोटींच्या चेकवर सही केली, लवकरच पैसे खात्यात जमा होणार, अजित पवारांनी दिली लाडक्या बहिणींना मोठी खुशखबर. उमराणे बाजार समितीत उन्हाळ कांद्याला तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा दर, सद्यस्थितीला दरामध्ये काहीशी सुधारणा झाल्याने दिलासा. महत्त्वाचे अपडेट, खामगाव बाजार समितीमध्ये नवीन हरभऱ्याची आवक पाच हजार सातशे प्रति क्विंटलचा मिळतोय बाजारभाव. फार्मर I D घेतला का? शेतकऱ्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेता येणार. पीएम किसानच्या लाभासाठी काढणे गरजेचे. तणनाशक फवारणीमुळे मुखेड तसेच धामोडे येथील शेतकऱ्यांचे कांदा पिकांचे झाले नुकसान. सध्या स्थितीला लवकरात लवकर भरपाई द्यावी अशी शेतकऱ्यांची आहे मागणी. कशी मिळणार नुकसान भरपाई? चार वर्षापासून शासनाने केले बंधनकारक. ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांची संख्या देखील मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मात्र केवळ तेहतीस टक्के शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे.
शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यात आले का पैसे? लवकरच चेक करा. मोठ्या प्रमाणामध्ये निधी वाटप सुरू झाला. कोणते जिल्हे आहेत ते आपण अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. रोज अशाच बातम्या तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओला एक लाईक करून तुमचा जिल्हा देखील कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुमच्या जिल्ह्याची अपडेट पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पाहायचा आहे. सध्या स्थितीला अनुदान हे वाटप सुरू झाल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. यादीतील पहिल्या क्रमांकाचा जिल्हा हा नांदेड आहे. नांदेड या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. महत्त्वाची बातमी, एकशे दोन लाभार्थ्यांच्या खात्यात अनुदान झाले वर्ग. सध्या स्थितीला लेक लाडकी योजना मानवत तालुक्यातील स्थिती सध्या जर पाहायला गेलं तर लेक लाडकी योजनेचे अनुदान हे एकशे दोन लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेले आहे. यामुळे बऱ्याच जण महिलांना आता चांगला दिलासा मिळत असल्याची माहिती. शेतकरी मित्रांनो, हरभऱ्याचे भरघोस उत्पन्न घेण्यासाठी इनोवेज एक्क्याऐंशी ही हरभरा व्हरायटी तुम्ही एकदा नक्कीच घेऊन बघू शकता, कारण की स्वतः हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील त्यांच्या शेतामध्ये या व्हरायटीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न घेतलेले आहे. त्यातले त्यात या व्हरायटीला भेट देण्यासाठी मोठमोठे लोक देखील येत आहेत. त्यातले त्यात सध्या जर पाहायला गेलं तर भरघोस या ठिकाणी उत्पन्न देखील या व्हरायटीतून मिळते व कमी रोगराईला बळी पडणारी ही व्हरायटी आहे. महत्त्वाचे अपडेट आहे, टोमॅटो लावून चूक झाली, उत्पादन वाढले मात्र कवडीमोल भावाने होते विक्री. सध्याची टोमॅटो दराबाबतची अपडेट, ऐंशी रुपये किलोचा मिळतोय दर. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की पीक विमा नुकसान भरपाईबाबत अजून बऱ्याच काही बातम्या पाहायच्या आहेत. त्यातले त्यात पीएम किसान योजनेबाबत दिलासा देणारे अपडेट देखील पुढे पाहणार आहोत. सध्या स्थितीला ई केवायसी केली, अनुदान कधी असा प्रश्न शेतकरी उपस्थित करत चाललेले आहेत. शेतकऱ्यांचा सवाल आहे, अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये झाले होते नुकसान. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून पीक विमा लवकरात लवकर मंजूर करावा अशी मागणी आहे. शेतकऱ्यांची प्रशासनाकडे निवेदनाद्वारे मागणी आहे. सध्या स्थितीला पीक विम्याबाबतचे अपडेट, त्यातले त्यात पीक विम्याबाबत एक खुशखबर म्हणजे बीड जिल्ह्यात देखील लवकरच पीक विम्याचे पैसे वाटप होणार असल्याची माहिती मिळत आहे. कारण की मागच्या वेळेस लोकमतने दिलेल्या बातमीनुसार फेब्रुवारी महिन्याच्या कोणत्याही जे आहे ते आठवड्यामध्ये पैसे मिळू शकतात अशी अपडेट आलेली होती. यामध्ये केज, धारूर, माजलगाव तालुक्यांचा देखील समावेश असून या ठिकाणी लवकरच पैसे जमा केले जातील. त्यातली त्यात शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक दिलासा देणारे अपडेट म्हणजे all news Marathi two point zero या चॅनल करून आहे. ज्या शेतकऱ्यांच्या सर्वात जास्त त्यांच्या जिल्ह्याच्या कमेंट राहतील त्यापैकी एक जिल्हा सिलेक्ट केला जाईल व त्या जिल्ह्याची रोज अपडेट दिली जाईल. त्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळणार, कापूस कांदा बाजारभाव अपडेट दिल्या जातील. त्यासाठी जिल्हा कमेंट करून लाईक करा. महत्त्वाची बातमी, भिकारी एक रुपया घेत नाही, आम्ही पीक विमा देतो असं कृषी मंत्री कोकाटे म्हटलेले आहेत. यामुळे जे आहे ते हे वादग्रस्त विधान आहे का असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. एक रुपयात पीक विमा हा उपकार झाले का असा देखील विरोधकांकडून जे आहे ते सांगण्यात आलेलं आहे. कृषी मंत्री ॲड कोकाटे यांचे हे वादग्रस्त वक्तव्य आपल्याला पाहायला मिळते. कापूस बाजारभाव स्थिर, खासगी बाजारात सात हजार दोनशे रुपयांवर दर. बिलिंग सॉफ्टवेअरमध्ये बिघाड असल्याच्या कारणाआड सीसीआयकडून खरेदीला ब्रेक लावण्यात आलेला आहे. सध्या स्थितीला कापसाच्या दरात मोठी सुधारणा नाही.
तर लाभार्थ्यांचे पैसे नाही, डीबीटीमुळे वाढली चिंता. जर पैसे पाहिजे असतील तर एक लाख एक काम नक्कीच करावे लागेल, कारण की श्रावणबाळ संजय गांधी निराधार योजना पाहायला मिळत आहे. फेब्रुवारी डेडलाईनमुळे प्रशासनात ही धावपळ. थकीत ठिबक अनुदानाबाबत देखील खुशखबर. त्यातली त्यात आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम देखील जमा केली जाणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री कोकाटे यांची ग्वाही पाहायला मिळत आहे. केंद्र आणि राज्य सरकारकडून ठिबक अनुदान दिले जाते, परंतु केंद्राचा हिस्सा थकीत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची अडचण लक्षात घेता या मुद्द्यावर अर्थमंत्री अजित पवार यांच्याशी चर्चा करण्यात आलेली आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती ठिबकचे अनुदान जमा केले जाईल अशी माहिती. सोयाबीनला बीड या ठिकाणी जास्तीत जास्त चार हजार रुपयांचा दर मिळतोय, कमीत कमी दर चार हजार रुपयांचाच आहे. तर सरासरी दरामध्ये देखील या ठिकाणी सुधारणा नाहीये. तसेच आवकेचा विचार केला तर एकशे बत्तीस क्विंटलपर्यंत आवक देखील आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कमेंट करून सांगा, तुमच्या आसपासच्या बाजार समितीत सोयाबीनला काय दर मिळतोय ते देखील कळू शकता. तुमचा जिल्हा कमेंट केला तर आपण उद्या नक्की माहिती देऊ. शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारे अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, आता लवकरच होणार पैशांचे वितरण. आठ हजार दोनशे पंचेचाळीस लाभार्थ्यांना दहा कोटी चौऱ्याहत्तर लाख शहात्तर हजार तीनशे सत्त्याण्णव रुपये वाटप. सध्या जर पाहायला गेलं तर खूप दिलासा देणारी बातमी म्हणजे ही जालना जिल्ह्यातून पाहायला मिळत आहे. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळालेला असून आठ हजार दोनशे पंचेचाळीस लाभार्थ्यांना दहा कोटी चौऱ्याहत्तर लाख शहात्तर हजार तीनशे सत्त्याण्णव रुपये हे वाटप करण्यात येणार आहेत. यामुळे एक दिलासा देणारे अपडेट ही शेतकऱ्यांसाठी म्हणावं लागेल. तुमचा कोणता जिल्हा आहे ते देखील कळवू शकता. व शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक केलं नसेल तर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. अजून काही अपडेट आपण या व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. महत्त्वाची बातमी आनंद वार्ता आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी म्हणजे कांद्याची मागणी वाढल्याने भाव वाढलेले आहेत. दर वधारल्याने कांदा उत्पादक शेतकरी सुखावला. सध्या जर पाहायला गेलं तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. काही बाजार समितीमध्ये तीस रुपयां किलोपेक्षा अधिकचा दर हा कांद्याला मिळत असल्यामुळे चांगली दिलासा देणारी अपडेट म्हणावं लागेल. तुमच्या आसपासच्या बाजार समितीत कांद्याला काय दर मिळतोय, किती रुपयांचा दर आहे ते देखील आम्हाला नक्की कळवा. महत्त्वाची बातमी, पक्षविरोधी कारवायामुळे कोकणातील तीन नेत्यांची हकालपट्टी, उद्धव ठाकरेंनी दिले आदेश. पक्षविरोधी कारवायामुळे कोकणातील तीन नेत्यांची हकालपट्टी करण्यात आलेली आहे. स्वतः उद्धव ठाकरे यांनी हे आदेश दिल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला शिवसेना गटातील ही स्थिती. शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर. शेतकऱ्यांसाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी घेतला आहे मोठा निर्णय. सध्या जर पाहायला गेलं तर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी शासनाची भरपाई वितरित आपल्याला पाहायला मिळत आहे. अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या मदतीच्या वाटपासाठी राज्य शासनाचा हा निधी वितरित करण्यात असल्याची माहिती देखील स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडून आलेली आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले होते, कारण की अवेळी आलेल्या पावसामुळे सोयाबीन असेल, कापूस असेल, तसेच केळी म्हणजे बऱ्याच पिकांचे नुकसान झालेले होते. याकरिता शेतकऱ्यांना मदतीची गरज होती. मात्र आता दिलासा देणारे अपडेट आलेले असून राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही मदत वितरित केली जाणार असल्याची माहिती.
महत्त्वाचे अपडेट आहे शेतकरी मित्रांनो तसेच बहिणींनो, सध्या जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाहीये. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी ही माहिती दिलेली असून गेल्या अडीच वर्षामध्ये सर्वसामान्यांना दिलासा देणारी योजना. द्राक्ष बागायतदारांचा हंगाम यंदा गोड, उत्पादन घटले, दरात सरासरी दुपटीने वाढ. सध्या जर पाहायला गेलं तर शशिकांत शिंदे यांची माहिती, सध्या स्थितीला उत्पादन घटलेले आहे, मात्र दरामध्ये सरासरी दुपटीने वाढ झालेली आहे. यामुळे द्राक्ष बागायतदार सुखावल्याचे चित्र. सोलापूरचे शेतकरी म्हणत आहेत ऊसापेक्षा केळी बरी, यंदा कमाई जी आहे ती चांगली भारी. सध्या जर पाहायला गेलं तर सोलापूर या ठिकाणी केळी उत्पादक शेतकऱ्यांना चांगला केळी उत्पादनातून आता नफा झालेला आहे. त्यातली त्यात त्यांचे असे म्हणणे आहे की ऊसापेक्षा केळी बरी आहे, यंदा मोठ्या प्रमाणामध्ये कमाई देखील झाली आहे असं देखील त्यांचं सांगणं आलेलं आहे. त्यामुळे सोलापूरकर शेतकरी असं सांगत आहेत. तुमच्या भागातील काय परिस्थिती आहे ते देखील आम्हाला सांगा. शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागातील शेतीविषयक काय बातमी जर तुम्हाला द्यायची असेल तर ती बातमी कोमेंटमध्ये लिहून नक्की सांगू शकता. ती बातमी आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच देण्याचा प्रयत्न करू. आता एक महत्त्वाची अपडेट म्हणजे अडीच लाख शेतकरी सोयाबीनच्या खरेदीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. सहा हजार रुपये बाजारभाव देण्याच्या आश्वासनाची काय झाले असा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय. महत्त्वाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, पीक विमा असेल, नुकसान भरपाई तसेच इतर कांदा, कापूस, सोयाबीन बाजारभावासंदर्भातील सर्व अपडेट आपण पाहिलेले आहेत. अशाच बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका व इतर शेतकरी मित्रांकडे देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करू शकता व ज्या जिल्ह्याच्या कमेंट जास्त राहतील त्या जिल्ह्याचे अपडेट आपण पुढील व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्या जिल्ह्यातील बाजारभाव, पीक विमा अपडेट, नुकसान भरपाई अपडेट त्यासाठी तुमच्या जिल्ह्याची कमेंट करा. जर तुमच्या जिल्ह्याबाबत इतर शेतकऱ्यांच्या देखील अधिक कमेंट असतील तर तुमचा जिल्हा निवडून तुमच्या जिल्ह्याची सविस्तर अपडेट नक्कीच दिली जाईल. त्यासाठी व्हिडिओला एक लाईक करणे गरजेचे आहे. धन्यवाद.